बरा देवा कुणबी केलो, नाही तर दंभे असतो मेलो। भले केले देवराया, नाचे तुका लागे पाया। विद्या असती काही, तरी पडतो अपायी। सेवा चुकतो संतांची, हेच नागवण फुकाची। गर्व होता ताठा, जातो यमपंथे वाटा। तुका म्हणे थोरपणे, नरक होती अभिमाने। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात म्हणतात की, बरे झाले देवा तू मला कुणबी केलंस, नाहीतर जर उच्चकुळात जन्म घेऊन उगीच अभिमानाने आणि त्यापायी दंभाने मेलो असतो. ते देवाला म्हणतात, खरेच हे देवा तू भले केलेस, कारण आज मी नम्र होऊन सर्वांच्या पाया पडू शकतो आणि आनंदाने नाचू शकतो. तसेच ते म्हणतात, जर माझ्याजवळ एखादी विद्या किंवा कला असती तर त्याचाही मला अपयश झाला असता, त्यामुळे माझ्या हातून संतसेवा घडली नसती आणि माझ्या नरदेहाची व्यर्थ नागवण झाली असती, म्हणजे माझ्या आयुष्यात उगीचच वाया गेले असते. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या जर अंगी गर्व ताठला असता तर माझ्या हातून पापे घडून मी यमपंथाला लागलो असतो. कारण ते म्हणतात, मी मोठेपणा किंवा थोरपणाच्या अभिमानाने अनेकजण शेवटी नरकाला जातात, तेथेच त्यांना स्थान मिळते. रामकृष्ण हरी.